अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत या तुझ्या चांगल्या आणि भोळ्या स्वभावाच्या या शत्रूने जो काही फायदा घेऊन आजपर्यंत तुझे नुकसान केले आहे, पण बाळा, आता यापुढे नाही. आता यापुढे तुझ्यासमोर या शत्रूंचा मी टिकाव लागू देणार नाही. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. म्हणूनच हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश तुझ्यासमोर आला आहे. कारण बाळा, या संदेशातूनच तुला समजणार आहे की ज्या लोकांवरती तू डोळे बंद करून विश्वास ठेवला आहेस, त्याच लोकांनी तुझ्या विश्वासाचा गैरफायदा घेऊन तुझे जे काही आर्थिक, मानसिक नुकसान केले आहे, यातूनच तुला समजेल, या संदेशामार्फतच तुला काही संकेत मिळणार आहेत की यापुढे तुला या लोकांपासून कसे सावध राहायचे आहे. कारण बाळा, आजपर्यंत तू ज्या काही चांगल्या मनाने आणि जो काही या लोकांवरती विश्वास ठेवून या लोकांसोबत राहून तुला जे काही आजपर्यंत भोगावयास लागले आहे, पण आता वेळ त्यांची आहे. कारण बाळा, जो दुसऱ्यांचे वाईट चिंततो, जो दुसऱ्यांच्या आयुष्याचे नुकसान करून स्वतः सुखी राहण्याचा प्रयत्न करतो, तो कधीही सफल होत नाही आणि मी त्यांना असे करू देत नाही. कारण जेव्हा तुम्ही दुसऱ्यांबद्दल तुमच्या मनामध्ये चांगले विचार आणता, दुसऱ्यांच्या विषयी काहीतरी चांगली कृती करण्याचा प्रयत्न करता, तेव्हा त्या क्षणी परमेश्वर तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडवण्यास सुरुवात करतो. <clears throat> हो बाळा, विश्वास ठेव, कारण ह्याचे अनुभव तुला खूप दिवसांपासून आले आहेत. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी काही चांगले करता, त्याची सुरुवात प्रथम तुमच्या आयुष्यातून होते. बाळा, आता तुला चिंता करण्याची गरज नाही, कारण या सर्व चिंता, सर्व काळजी आणि या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून मी खूप दूर केले आहे. बाळा, आता यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये खूप वैभवाचे, सुखाचे आणि आनंदाचे दिवस येणार आहेत. बाळा, हे सर्व घेण्यासाठी तू फक्त तयार राहा.
कारण आजपर्यंत माझ्या या स्वामीप्रिय बाळाने खूप दुःख सहन केले आहे, खूप पीडा सहन केल्या आहेत, खूप आर्थिक चिंतेचा सामनासुद्धा तू आजपर्यंत करत आला आहेस. हो बाळा, हे सर्व मी पाहत आहे. तुला काय वाटते आम्हाला सर्व समजत नाही? सर्व काही समजते. पण बाळा, काही गोष्टींना योग्य वेळ यावी लागते. तुमच्या आयुष्यात जे काही तुम्हाला प्राप्त करायचे आहे त्याची योग्य वेळ आल्यानंतरच आम्ही ते सर्व तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अलगदपणे आणून देतो. पण तोपर्यंत तुमच्या मनामध्ये जो काही आत्मविश्वास आहे, संयम आहे, तो तुम्हाला जागृत ठेवावा लागतो. कारण जर तुमचा आत्मविश्वास खंबीर असेल तर तुम्हाला कुठलेही कार्य करण्यासाठी सहज शक्य आहे. आणि आता तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. हो बाळा, आजपर्यंत तू जी काही आमची निरपेक्ष भक्ती केली आहेस, नामस्मरण केले आहेस, याचे सर्व तुला आता उत्तर मिळणार आहे. बाळा, तुम्ही जो काही आमच्यावरती प्रचंड विश्वास ठेवता त्याच विश्वासाचे उत्तर देण्यासाठी आम्ही वेळोवेळी तुमच्याजवळ येत असतो. कारण बाळा, जेव्हा माझा स्वामीप्रिय बाळ, त्याचे कुटुंब संपूर्ण आमच्या भक्तीमध्ये तल्लीन असते आणि त्याचवेळी त्यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो, पण त्यांना याची कल्पना देखील नसते. पण हे सर्व आम्हास ठाऊक असते आणि म्हणूनच तुमची जी काही भक्ती चालू असते, नामस्मरण चालू असते, त्याचवेळी आमची ही शक्ती तुमच्या पाठीशी सदैव उभी असते. म्हणूनच तुमच्यासमोर कुठलेही दुःख, संकट, कुठलीही आर्थिक चिंता येवो, ही क्षणार्धात नाहीशी होते. याचा अनुभव देखील तुम्हाला वेळोवेळी आला असेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हे अनुभव आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, आता वेळ आली आहे त्या शत्रूंना दाखवून देण्याची की तुझ्या आयुष्यामध्ये कितीही बिकट परिस्थिती आली, दुःखाचे डोंगर आले, कितीही संकटे आली, तरी त्यातून तू अलगदपणे बाहेर पडून तुझ्या आयुष्यामधील सर्व स्वप्ने, सर्व ध्येय पूर्ण करत आहेस. हो बाळा, हेच त्यांना दाखवून द्यायचे आहे की माझ्या स्वामीप्रिय बाळामध्ये किती हिंमत आहे, किती विश्वास आहे की तो कुठलीही कृती करेल त्यामध्ये त्याला यश हे मिळणारच, यश हे प्राप्त होणारच. मग त्या शत्रूने तुझ्या कार्यामध्ये कितीही बाधा आणू दे, तुला घाबरण्याची गरज नाही, चिंता करण्याची गरज नाही, त्यांच्यासमोर तुला झुकण्याची गरज नाही, त्यांच्यासमोर तुला अश्रू ढाळण्याची गरज नाही. कारण आता ही ब्रह्मांडाची शक्ती सदैव तुझ्या पाठीशी उभी आहे. माझे आशीर्वाद, माझे प्रेम तुझ्या पाठीशी सदैव आहेत. बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे, ज्या काही यातना आहेत, ज्या काही आर्थिक चिंता आहेत, ते अशा विश्वासघातकी लोकांसमोर कधीही बोलून दाखवू नको. बाळा, तुझे सर्व दुःख यातना आता सर्व आमच्यासमोर आले आहेत. तुला चिंता करण्याची गरज नाही. आता चिंता कर तुझ्या उज्ज्वल आणि चांगल्या भविष्याची. चिंता कर तुझी स्वप्ने कशी पूर्ण करायची आहेत. चिंता कर तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या कुटुंबासाठी जी काही तुझ्या मनातील ध्येय आहेत ते पूर्ण करण्याची आता वेळ आली आहे. हो बाळा, त्याकडे तू पूर्णपणे तुझे लक्ष केंद्रित कर, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत जे काही तुला प्राप्त झाले नाही, मग ते तुझे चांगले एखादे कार्य असो, तुझे चांगले एखादे स्वप्न असो किंवा तुझ्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचे खूप मोठे ध्येय असो, जे काही तुझ्या हातून आजपर्यंत कृती करण्याची राहून गेली आहे बाळा, ती सर्व आता पूर्णत्वात जाणार आहे. कारण आमची कृपादृष्टी, आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम आता अखंड तुमच्या पाठीशी आहे. बाळा, आता जर मैदानात उतरला आहेस तर न खचता, न डगमगता, न मागे फिरता खंबीर रीतीने तुझ्या आयुष्यातील कार्याला सुरुवात कर आणि त्यामध्ये तुला यश प्राप्त करायचे आहे. आणि आमचा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे की तुम्ही सर्व कार्यामध्ये सफल होणारच. हो बाळा, कारण जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये जी काही बिकट परिस्थिती आली आहे त्यामध्ये तुम्ही असफल झाला आहात. वेळोवेळी तुम्ही आमचा धावा करूनही तुमच्या आयुष्यातील काही कार्ये करायची राहून गेली आहेत. हो बाळा, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही आर्त मनाने आम्हाला साथ घालता त्यावेळी तुमच्या लक्षात हे येत नाही की तुमचे काही प्रारब्ध जे अपुरे असते त्यावेळी तुमची ती योग्य वेळ आलेली नसते. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही या प्रारब्धातून बाहेर पडता तेव्हा तुमच्या सर्व कार्य योग्य वेळेत पार पडतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.